Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील आपला 16वा स्वाध्याय अभ्यास, तो म्हणजे स्वच्छतेचा प्रकाश. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. आपला प्रश्न पहिला आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील एक आहे अ आहे, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? तर उत्तर, स्वच्छता ही देशसेवा आहे आणि जगातले कोणतेही काम हलक्या दर्जाचे नसते. सफाईच्या कामात वाईट काहीही नाही असे त्यांचे मत होते. म्हणून सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले. आपण पुढील प्रश्न बघूयात. आ, भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द का वापरला आहे? उत्तर, कोणतीही गोष्टी आपली म्हणणे की तिची काळजी घेतली जात नाही, परंतु माझी म्हटली की जास्त काळजी घेतली जाते. म्हणून भारत माझा देश आहे या वाक्यात माझा हा शब्द वापरला गेला आहे. आपण पुढील प्रश्न बघूया. ई, तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? तर आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर त्याचे उत्तर आहे, सफाईचे काम हे हलके काम आहे असे गावकरी समजत होते. सेनापती बापट यांनी सफाईचे हे व्रत न बोलता आयुष्यभर पाळले. तात्यांच्या या व्रतस्थ कृतीमुळे लोकांच्या वृत्तीत हळूहळू न कळत बदल होत गेला व लोक तात्यांच्या सफाई मोहिमेत सामील झाले. हे त्याचे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूयात आपण. ई, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? तर उत्तर आहे, थोर व्यक्ती स्वतःहून देशसेवेचे व्रत घेतात, त्याप्रमाणे स्वतः कृती करतात. त्यांच्या या आदर्श व्रत कृतीने ते लोकांना देशसेवेची शिकवण ही घालून देतात. आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 2, तुमच्या शब्दांत उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, तुमच्या शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा केव्हा राबवता? तर स्वातंत्र्य दिन, गणराज्य दिवस, गांधी जयंती, राष्ट्रसंत गाडगे महाराज जयंती, जागतिक पर्यावरण दिन, जागतिक आरोग्य दिन आणि जेव्हा जेव्हा शाळेत कार्यक्रम होतात तेव्हा तेव्हा आम्ही शाळेत स्वच्छता मोहीम ही राबवत असतो. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुढील प्रश्न बघूयात.
त्यामधील आ आहे दुसरा, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता आणि ते का? तर इथे तुम्हाला त्याचे उत्तर दिलेले आहे, येथून आपण उत्तर लिहू शकतात. आपण पुढील प्रश्न बघूयात. ई प्रश्न आहे, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही, तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून द्याल ते 8 ते 10 ओळीत तुम्हाला लिहायचे आहे. तर इथे तुम्हाला दिलेले आहे, हे तुम्ही करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मित्राला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊ शकता. आपण पुढील प्रश्न बघूया. ई आहे, आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा. तर इथे तुम्हाला काही गोष्टींची यादी दिली आहे, आपण इथून लिहू शकता. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे, स्वच्छतेविषयीच्या खालील पाट्या वाचा व अशा प्रकारचे घोषवाक्य तुम्हाला तयार करायचे आहे. हे तुम्ही वाचून घ्या, त्यानंतर आपण नवीन घोषवाक्य आहे ते तयार करू. ठीक आहे, पुढची स्लाइड बघूयात आपण. तर घोषवाक्य कोणकोणते आहे, तर खालील घोषवाक्य आपण लिहू शकता. ठीक आहे, तुम्हाला इथे 9 घोषवाक्य दिले आहेत, हे घोषवाक्य आपण तयार करू शकतात किंवा लिहू शकतात.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.